नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार.
आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती सिंदी सेलू सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक तीनशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. काटोल सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकशे चव्वेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे एक रुपये क्विंटल. राजुरा सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. उमरखेड डांगी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक तीनशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. चांदूर रेल्वे सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. मंगळपेठ शुलबाजार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक तेराशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. मंगळपेठ सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक सतराशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार साठ रुपये क्विंटल. वृक्षाजनी सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक नऊशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दहा रुपये क्विंटल. लोणार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे अडुसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार छत्तीस रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक तीनशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीन चव्हाण पिवळा, आवक एकशे पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे चाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सातशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा आवक सातशे क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोनशे एकोणसत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा आवक तीन हजार दोनशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पासष्ट रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चाळीस रुपये क्विंटल. आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा आवक चारशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचा वाण पिवळा आवक सहाशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे बहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचा वाण पिवळा आवक बाराशे त्र्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे तीन रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा आवक अठराशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा आवक दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे त्र्याण्णव रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सात चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पासष्ट रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक एकशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल.
हिंगोली सोयाबीन लोकल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल आवक चारशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सदतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक तीन हजार पाचशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे सदतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक दोनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक एकशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार चारशे पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्याण्णव रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक तीनशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक साठ क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक बारा हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल. चंद्रपूर सोयाबीन लोकल आवक एकशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल. माजलगाव सोयाबीन लोकल आवक सातशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर तेहतीसशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार बत्तीस रुपये क्विंटल. बार्शी सोयाबीन लोकल आवक एकशे दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक पाचशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर तीन हजार नऊशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल.